नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून पुन्हा एक परिपत्रक त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ह्या परिपत्रकाचा विषय आपण जर पाहिला तर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 प्रात्यक्षिक परीक्षांच्या आयोजनाबाबत, म्हणजे 20 मार्काच्या ज्या प्रत्येक विषयासाठीच्या एक्झाम आहेत त्या मग तोंडी असतील, अंतर्गत मूल्यमापन असेल किंवा प्रात्यक्षिक असतील, प्रॅक्टिकल्स असतील, तर ही जी 20 मार्काची किंवा 30 मार्काची जे काही विषयानुसार ते ठरलेलं पॅटर्न आहे त्याप्रमाणे ज्या परीक्षा होतात त्या परीक्षा केव्हा होणार आहे त्याच्या संदर्भातलं टाईमटेबल ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून कळवण्यात येते की फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र प्रात्यक्षिक परीक्षा इयत्ता 12वीच्या खालील नमूद केलेल्या कालावधीत आयोजित करण्यात याव्यात. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये म्हटलेलं आहे की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता 12वीची प्रात्यक्षिक प्रॅक्टिकल जे सायन्सला असतात श्रेणी, यामध्ये प्रामुख्याने पर्यावरण आणि PT या दोन विषयांचा समावेश होतो. तोंडी परीक्षा ही Marathi, इंग्रजी ह्या अशा भाषा विषयांसाठी असलेली परीक्षा आहे. तर त्या परीक्षा 2/2/2024 ते 20/2/2024 या कालावधीमध्ये आयोजित करायच्या आहेत. त्या तुमच्या शाळा महाविद्यालयामध्येच त्याचं आयोजन होणार आहे आणि ते टाईमटेबल देखील तेच तयार करणार आहे. त्यामुळे इथं आपल्याला फक्त तारीख दिलेली आहे, 2 ते 20च्या दरम्यान हे होणार आहे. तर मित्रांनो, 17 नंबरने जे विद्यार्थी बसलेले आहेत त्या सगळ्या 17 नंबरच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपल्या ज्या ज्या सेंटरला तुम्ही फॉर्म भरलेले आहे त्या सेंटरशी संपर्कात राहा. 2 तारखेनंतर तिथंही अशाच पद्धतीचं टाईमटेबल लागेल आणि तुम्हाला 20-20 गुणांच्या ज्या अंतर्गत मूल्यमापनाच्या चाचण्या परीक्षा होतील, काही तोंडी परीक्षा होतील, श्रेणी सुधारणेचं काही काम असेल, प्रात्यक्षिक असतील, तर हे सगळे तुम्हाला त्या वेळेमध्येच होणार आहेत 20-20 मार्काचे. तर त्या दिवसांमध्ये आपल्या सेंटरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यांना विचारून घ्या, टाईमटेबल पाहून घ्या आणि त्यावेळेस या परीक्षेला हजर राहा. दुसरं म्हटलं NSQF अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम विषयांची प्रात्यक्षिक परीक्षा, माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांची जी परीक्षा आहे ती देखील 2 ते 20 या दरम्यान होणार आहे. तर पहा, फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेच्या विविध प्रात्यक्षिक विषयांच्या परीक्षा व नवीन पूर्ण व्यावसायिक विषयांची प्रात्यक्षिक परीक्षा शुक्रवार दिनांक 2/2/2024 ते मंगळवार दिनांक 20/2/2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित ही जी सायन्सचे विषय आहेत त्यासाठी बहिस्थ परीक्षकांची नियुक्ती मंडळामार्फतच करण्यात येते, म्हणजे त्यांना बाहेरून काही परीक्षक पाठवण्यात येतात. तर ते प्रात्यक्षिक परीक्षा सुरळीतपणे पार पाडल्या जाव्यात याकरिता कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आणि प्रात्यक्षिक घेणारे जे अंतर्गत परीक्षक असतील त्यांनी बहिस्थ परीक्षकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शक सूचना आणि परिपत्रकाद्वारे ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याप्रमाणे ह्या परीक्षा घ्यायच्या आणि त्याचं तंतोतंत पालन ह्या सगळ्यांकडून व्हावं अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात खाली काही प्राचार्यांना सूचना दिलेल्या आहेत. अंतर्गत आणि बहिर्गत जे परीक्षक आहेत, प्रयोगशाळा कर्मचारी आहेत, त्यांनाही काही सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर गोपनीयता पाळायला सांगितलेली आहे, त्याचेही काही आपल्याला नियम या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रात्यक्षिक परीक्षेचे वेळापत्रक तयार करण्याबाबत हे मी आत्ताच सांगितलं की विद्यार्थ्यांची बॅच कशी तयार करायची, नियमित खाजगी विद्यार्थी त्यामध्ये कशा पद्धतीने समावेश करून घ्यायचे, बॅच कशी द्यायची, नंबर कसे द्यायचे, गट कसे ठरवायचे, तर या संदर्भातलं काही मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तरपत्रिका, गुणपत्रिका आणि इतर जी काही पत्रं आहेत ते कुठे मिळणार आहेत प्रॅक्टिकलची, तर त्याविषयीची काही सूचना दिलेल्या आहेत. परीक्षकांसाठी सूचना आहेत. परीक्षक म्हणून जे काही काम करणारे शिक्षक असतील तर त्यांनी कशा पद्धतीने ते काम करायचे त्याच्याही सूचना आहेत. म्हणजे सर्वांसाठी ह्या ठिकाणी 20 मार्काच्या परीक्षांचं आयोजनाबाबत निर्देश केलेले पाहायला मिळतात. आपल्याला महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा विचार करायचा आहे. इथं 7 नंबरला विषय होता प्रात्यक्षिक परीक्षा, पर्यावरण शिक्षण तसेच इतर विषयातील प्रकल्प कार्यांच्या बाबतीमध्ये कार्यवाही कशी होते. तर नियमित विद्यार्थी म्हणजे रेग्युलर ज्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि परीक्षा देत आहे प्रथमच, अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत प्रात्यक्षिक परीक्षा जर एखाद्या विषयाला असतील, प्रविष्ट होत असलेल्या विषयाला जर प्रात्यक्षिक परीक्षा असेल तर ती त्याला द्यावी लागेल. पर्यावरण शिक्षण प्रकल्प कार्य हे पर्यावरण शिक्षण तर अनिवार्य विषय आहे, त्यामुळे त्याचं काम पूर्ण करावंच लागणार आहे. इतर विषयांचे काही प्रकल्प कार्य आहेत का, म्हणजे जसे 20-20 मार्काच्या अंतर्गत चाचण्या आहेत तर त्या तुम्हाला पूर्ण करणे आवश्यक आहेत. आणि कनिष्ठ महाविद्यालयाने काय करायचे आहे तर मंडळाने निर्धारित केलेल्या कालावधीमध्ये त्यांची परीक्षा चं आयोजन करायचं आणि त्यानुसार ते सगळे प्रोसेस करून त्याचे गुणतक्ते नोंदवून गुणतक्त्यांमध्ये त्यांची मार्क त्या ठिकाणी द्यायचे आहेत आणि हे सगळं उत्तरपत्रिका निर्धारित केलेल्या वेळामध्ये मंडळाकडे पाठवायचे आहेत. म्हणजे मित्रांनो, तुमचे नुसते परीक्षा घ्यायची नाही तर त्या परीक्षेची उत्तरपत्रिका जी आहे तुमची उत्तरपत्रिका ती देखील बोर्डाला सेंड करावी लागते, पाठवावी लागते. त्यामुळं व्यवस्थित अभ्यास करून ते परीक्षा आपण देणं गरजेचं आहे. दुसरा एक खाजगी विद्यार्थी म्हणजे 17 नंबरचे विद्यार्थी आहेत, तर 17 नंबरच्या विद्यार्थ्यांनाही सांगितलं की प्रविष्ट होत असलेल्या विषयाला जर प्रात्यक्षिक असेल तर तुम्हाला द्यावं लागेल, पर्यावरण अनिवार्य आहे ते द्यावं लागेल. इतर विषयांना 20 मार्काचे आता प्रकल्प राहिले नाहीत, त्याच्याऐवजी जर अंतर्गत चाचणी आलेली आहे तर ती तुम्हाला द्यावी लागेल. आणि ही सगळं ज्या ठिकाणी तुम्ही सेंटर निवडलेलं आहे त्या ठिकाणी आयोजन त्याचं होणार आहे आणि तिथून तुमची ही सगळी माहिती मंडळाकडे जाणार आहे. पुनर्परीक्षार्थी रिपीटर विद्यार्थी आहेत त्यांनाही ह्या सगळ्या गोष्टी तशाच फॉलो झालेल्या आहेत. श्रेणी सुधारलाही त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी दिसत आहेत. त्याचबरोबर 8 नंबरचा मुद्दा ह्या ठिकाणी विशेष थोडासा ब्रॉडमध्ये लिहिलेला आपल्याला दिसतो. पर्यावरण शिक्षण आणि ह्या विषयातील सेमिनार कार्य किंवा जर्नल कार्याची लेखन वही अनेक प्रकल्प अहवाल आपण सादर करीत असतो तर ते त्याची कार्यवाही व्यवस्थित झाली पाहिजे, त्या संदर्भातही सूचना दिलेल्या आहेत. प्रकल्पाची वही, प्रकल्प अहवाल इत्यादी हे जे आहे ते तुमचं बोर्डाकडे द्यायचं नाही आहे, पण ते तुम्हाला जपून ठेवायला सांगितलेलं आहे. हे सगळं विद्यार्थ्यांचा बैठक क्रमांक त्यामध्ये नोंदवून बैठक क्रमांकाच्या चढत्या क्रमाने हे लावायचं आहे सर्व साहित्य. आणि हे प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून 6 महिन्यांपर्यंत किंवा विद्यार्थी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत तुम्हाला ते जपून ठेवावं लागतं. कधीही बोर्डाकडून त्या साहित्याची मागणी केली जाईल त्यावेळेस तुम्हाला ते तातडीने उपलब्ध करून देता आलं पाहिजे. म्हणजे तुमची पर्यावरणाची जी वही तुम्ही सबमिट करताय ती तुमची निकाल लागल्यानंतर 6 महिने जपून ठेवायची असते, किंवाही त्याच्या संदर्भात विचारणा झाली तर तुम्हाला ते सगळी परत रिटर्न माहिती बोर्डाला कळवता यावी यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे बरेचसे सूचना ह्या ठिकाणी ह्या परिपत्रकात होत्या तोंडीच्या संदर्भामध्ये किंवा इंटरनल परीक्षेच्या संदर्भामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वाचं एक परिपत्रक बोर्डाचं होतं. त्यामध्ये आपल्या ॲज अ विद्यार्थी म्हणून कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेल्या आहे. परिपत्रकात तुम्ही पाहू शकता अनेक घटक आहेत, परंतु आपल्याशी संबंधित नाही, ते शिक्षक, शाळा, प्राचार्य यांच्यासाठी, पर्यवेक्षकांसाठी, बहिस्थ पर्यवेक्षकांसाठी आहे. आपल्यासाठी जे महत्त्वाचं होतं ते म्हणजे वेळेचं बाबतीमध्ये टाईम टेबल केव्हा येऊ शकतं तर त्याची डेडलाईन आपल्याला या ठिकाणी कळते. 2 म्हणजे 2 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी याच्या दरम्यान ह्या परीक्षा तुमच्या होणार आहेत. तर मित्रांनो, तयारीला लागा. 20 मार्काचे प्रत्येक विषयाचं कसं काम असतं ते पाहून घ्या. आपल्या सेंटरच्या ठिकाणी असणारे जे शिक्षक आहेत त्यांच्याशी एकदा चर्चा करा, कशा प्रकारचे हे कार्य त्यांच्याकडं घेतलं जातं तर त्याची माहिती करून घ्या आणि त्या पद्धतीने 20 मार्काच्या परीक्षा द्या आणि चांगल्या प्रकारचे गुण मिळवा. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.